ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. आपल्या जीवनामध्ये इतके प्रश्न असतात, आपल्याला ते खूप मोठे वाटतात आणि अस्तित्वात नसलेले प्रश्न सोडवण्यात आपण गुंतलेलो असतो, पण त्याचं उत्तर आपल्याला मिळत नाही. कदाचित ते प्रश्नच नसतात, तो आपल्या मनाचा संभ्रम असतो. कारण मन चिंती ते वैरी न चिंती अशी एक सुंदरशी म्हण आहे. यासाठीच मी तुम्हाला एक सुंदरशी कथा सांगणार आहे. तुम्ही देखील कथेतल्या कुलूप उघडणाऱ्या माणसाप्रमाणे आहात का, याचं आत्मपरीक्षण करून मला कमेंटमध्ये उत्तर द्या. पण ही कथा ऐकण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. कथा ऐका, तुम्हाला निश्चितच आवडेल. एका गावामध्ये एक माणूस राहत होता जो कुलप उघडण्यामध्ये कुशल होता. सगळ्या प्रकारची कुलप, कशाही प्रकारची कुलप. जेव्हा कुठेही कुलूप तोडण्याची वेळ येत असे तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा या माणसाचंच नाव घेतलं जाईल आणि कुठलंही कुलूप तो सहजासहजी उघडत असे. एके दिवशी काही बुद्धिमान मंडळींनी त्याची परीक्षा घेण्याचं ठरवलं आणि त्याला एका ठिकाणी एका ठराविक वेळी कुलूप उघडायला येण्यास सांगितलं. ठरलेल्या दिवशी सांगितलेल्या वेळी तो तिथं पोहोचला. तेव्हा परीक्षेचे नियम त्याला समजून सांगितले गेले. त्याला सांगितलं की तुम्हाला एका पेटाऱ्यात बसवलं जाईल आणि तो पेटारा पाण्यात खोलवर सोडण्यात येईल. तुम्हाला ते कुलूप उघडून बाहेर यावं लागेल. दरम्यान तुम्हाला असं वाटलं की तुम्ही कुलूप तोडून बाहेर पडण्यास असमर्थ आहात तर तुम्ही आपत्कालीन बटन दाबून बाहेर येऊ शकता, पण लक्षात ठेवा, तेव्हा मात्र तुम्ही स्पर्धा हारलेले असाल. सर्व नियम ऐकून त्यानं मान्यता दिली आणि तो त्या पेटाऱ्यामध्ये बसून पाण्यामध्ये गेला. जसा तो पाण्यामध्ये शिरला तसं त्यानं खिशातून एक तार काढली आणि ते जे कुलूप होतं ते उघडण्याचा प्रयत्न करू लागला. खूप खटाटोप केला, 4-5 वेळा प्रयत्न करूनही तो ते कुलूप उघडू शकला नाही. आता जास्त वेळ त्याला पाण्यामध्ये राहणं जरा कठीण झालं, कारण तो श्वास तरी किती वेळ रोखून धरणार, ते इतकं सोपं नव्हतं. शेवटी त्याचा नाईलाज झाला. त्यांनी सर्व प्रयत्न पणाला लावले आणि पुन्हा एकदा शेवटचा प्रयत्न केला आणि तोही अयशस्वी ठरला. आणि मग शेवटी त्याला आपत्कालीन बटन हे दाबावंच लागलं. अर्थात आपत्कालीन बटन दाबल्यानंतर पेटारा हळूहळू वर आला. पाण्यावर आलेल्या पेटाऱ्याला बाहेर काढण्यात आलं आणि किंचित धक्का देऊन तो उघडण्यात आला. तेव्हा हे बघून तो आश्चर्यचकित झाला की त्या पेटाऱ्याला कुलूपच लावलेलं नव्हतं. त्यानं विचार केला की माझ्या डोक्यात एकदाही असा विचार का बरं आला नाही की आपण धक्का देऊन बघूयात उघडतंय का, कदाचित पेटाऱ्याला कुलूप लावलेलंच नसेल. <laughs> <laughs> दैनंदिन जीवनात अशाच परिस्थितीला आपण सामोरे जात असतो, नाही का? जेव्हा आपण अकारण खूप विचार करतो तेव्हा त्याचे परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. तर कधी फार विचार न करताही आपल्याला सहजपणे त्यांची सोपी सोपी उत्तरे मिळून जातात. आपण आपलं मन शांत ठेवत नाही. जेव्हा आपण मन शांत ठेवून थंड डोक्यानं विचार करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्याला जे काही कटकटी आहेत, त्रास आहेत, त्याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो, अधिक चांगला उपाय सापडतो. जरा विचार करा बघू की आपल्या जीवनामध्ये असं घडतं नाही का? आपल्याला हेच वाटतं की हे खूप मोठे प्रश्न आहेत आणि मग आपण कधी कधी अस्तित्वात नसलेले प्रश्न सोडवण्यात गुंतलेलो असतो, पण त्यांना त्याचं उत्तर मिळत नाही. कदाचित ते प्रश्न नसतीलही, आपल्याच मनाचा संभ्रम असू शकतो. जसं या कथेतल्या माणसाने कुठलाही विचार न करता कुलूप उघडण्याचा प्रयत्न केला. जेव्हा दरवाजा उघडाच होता तर मग का बरं असं झालं? कारण त्या घटनेकडे वेगळ्या पद्धतीचा प्रयत्न त्यानं केला नाही. म्हणून जर घटनांकडे वेगळ्या पद्धतीने बघण्याचा प्रयत्न केला आणि प्रथम ही समस्या तरी आहे का याची शहानिशा केली तर आपण कदाचित बऱ्याच प्रश्नांमधून त्यावर जास्ती विचार न करता व ते न सोडवताही बाहेर पडू शकू. जेव्हा आपण आपल्या हृदयाचा आवाज ऐकतो तेव्हा आपल्याला निवड करण्यासाठी एका विस्तृत मानसिक प्रक्रियेमधून जाण्याची गरज भासत नाही, कारण आपण नेहमीच जाणतो की योग्य काय आहे. हृदय तेव्हाच ठासून बोलतं जेव्हा आपण त्याचा आवाज ऐकत असतो. जितकं अधिक आपण आपल्या हृदयाचं ऐकू तितकं ते आपल्याला योग्य दिशेकडे निर्देशित करतं. या आणि अशा सुंदर सुंदर कथा कथा विश्वमध्ये आपल्याला Anand Pimpalkar Anandi Vastu या आपल्या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवरती नक्की पाहायला मिळतील. आजची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर निश्चित कमेंट करा. पुन्हा भेटूयात पुढच्या कथेत. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.